स्वानंदीला तिच्या बाळाचा ताबा मिळवून देण्यासाठी Tanisha करणार का मदत? सुजित आणि सरपोतदारांचं सत्य येणार Tanisha समोर. नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहे. या सगळ्यातच आता मालिकेत Tanishaची एंट्री झालेली आहे आणि आता तिच्या समोर सगळं सत्य येणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की स्वानंदी आणि Tanishaची भेट होते तेव्हा स्वानंदी Tanishaला म्हणते की हे बाळ माझं आहे, अर्जुन माझा मुलगा आहे. आणि सरपोतदार स्वानंदी आणि Tanishaची भेट होत आहे हे पाहतात तेव्हा ते शालिनीला म्हणतात की तुम्हाला मी म्हणालो होतो ना की काही झालं तरी यांची भेट होता कामा नये, आता तिला सगळं सत्य कळालं तर प्रॉब्लेम होईल म्हणून. आणि इकडे Tanishaला सगळं सत्य कळालेलं आहे. Tanisha प्रश्न विचारते त्यांना की ही मुलगी काय म्हणते, हे बाळ सुजितचं आहे ते हिचं आहे, नेमकं काय चाललंय हे सगळं? सध्या सगळीकडे कन्फ्युजन दिसतंय. पण बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Tanisha समोर सत्य आल्यावर ती स्वानंदीला मदत करणार का बाळाचा ताबा मिळवून देण्यासाठी, की Tanisha सुजितची साथ देऊन पुन्हा एकदा स्वानंदीच्या विरोधात उभी राहणार? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.